SS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ येथील I T I समोर असलेल्या स्पीड ब्रेकरवर शनिवारी रात्री सुमारे अकरा वाजता भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन तरुण गंभीर जखमी झाले होते. मात्र रुग्णालयात पोहोचेपर्यंत दोघांचा मृत्यू झाला. मृत तरुणाची नावे पवन हमकारे आणि प्रणव बोरकल्ले अशी असून ते मुरलीधर नगरचे रहिवासी आहेत. या घटनेनंतर रुग्णालयात उशिरा पोहोचल्यामुळे नातेवाईकांनी संताप व्यक्त करत पोलिसांसोबत गोंधळ घातला. अंबरनाथ आयटीआय समोर कल्याण बदलापूर महामार्गावर असलेला स्पीड ब्रेकर नीट दिसत नसल्याने हा अपघात घडल्याचे बोलले जात आहे. अपघातानंतर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी जमली होती.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.